नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकट चतुर्थी निमित्ताने 108 मुगाचा उपाय बघूयात. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या मुलाच्या अभ्यासात म्हणा किंवा मुलाच्या जीवनात येणारं संकट जाऊन मुलाची <clears throat> प्रगती होण्यास, प्रगतीच्या दिशेने वाटचाल होण्यास मदत होईल. तर आज आहे संकट चतुर्थी. आईने मुलासाठी हा उपाय करा. आजचा दिवस गणरायाला अर्पण केला जातो. आज संकष्ट चतुर्थी म्हणजे जुलै महिन्यातील आणि चातुर्मासातील पहिली संकट चतुर्थी. आणि ही संकष्ट चतुर्थी जी आहे तिचा प्रारंभ होत आहे सकाळी 7:30 आणि ही संपत आहे दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जुलै पहाटे 4:19. तर संकट चतुर्थीला आपण काय म्हणतो तर संकटहार चतुर्थी देखील म्हणत असतो. तर आता आपण बघूया 108 मुगाचा उपाय जो आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. यामुळे तुमचा मुलगा अभ्यासात कितीही हे असेल ढ ढ किंवा मग त्याला लक्षात राहत नसेल, त्याच्या स्मरणात येत नसेल, तर तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या मुलावर येणारं प्रत्येक संकट हे गणराया तारून नेणार आहेत. तर चला तर मग कसा करायचा हा उपाय तो बघूया. प्रथमतः देवघरासमोर बसायचं. देवघरासमोर बसल्यानंतर देवपूजा, गणरायाला देवपूजा वगैरे करायची. देवाला फूल, अक्षदा, दुर्वा वाहून देवाचा आशीर्वाद घ्यायचा. आणि हिरव्या रंगाचं जे वस्त्र आहे, छोटं मोठं तुमच्या पद्धतीने जसं घ्यायचं तसं घ्या आणि ते देवासमोर पसरा. आणि पसरल्याच्या नंतर एका वाटीमध्ये 108 जे मूग आहेत ते मूग एका बाजूला ठेवावे. आणि नंतर ओम एक एक मूग घेऊन श्री ओम गणराय नमः, ओम श्री गणगणपते नमः असा हा मंत्र म्हणून एक एक मूग त्या याच्यामध्ये टाकावा हिरव्या कपड्यामध्ये. आणि नंतर आपल्या मुलाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपण गणरायाला सांगून माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे असं म्हणावे. आणि जो हिरव्या मुगाचे जे आपण ते 108 मूग त्या हिरव्या कपड्यामध्ये केले आहे तो कपडा बांधावा, त्याची एखादी पोतली तयार करावी. पोतली तयार केल्यानंतर आपल्या देवाचा आशीर्वाद वगैरे घ्यावा. आणि आपला मुलगा जेथे झोपत आहे किंवा मग आपल्या मुलाची एखादी वस्तू म्हणा, ते आपण संध्याकाळी ही हे जे 108 मुगाचं जे आहे ना पुतली, ती पुतली आपण मुलाच्या उशीपाशी म्हणा किंवा मग त्याच्या वस्तूमध्ये ठेवून द्यावी. नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, हीच पुतली घेऊन आपण गणरायाच्या मंदिरात जायचं. आपल्या आजूबाजूला एकतरी गणरायाचं मंदिर असतंच, तेव्हा आपल्या आईने गणरायाच्या मंदिरात गेल्यानंतर जाताना देवाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणा, देवाला जास्वंदाचं फूल म्हणा, फूल घेऊन अक्षदा ह्या सर्व आणि दुर्वा 21 दुर्वा ह्या सर्व दुर्वा वगैरे घेऊन आपण देवाच्या चरणी जावं आणि ती पोटली देवाच्या चरणी ठेवावी आणि आपल्या मुलाचा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो परत सांगून देवाला त्या आपल्या ज्या मुलाचं नाव वगैरे सांगून माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन दे म्हणून आशीर्वाद घ्यावा. आणि हे सर्व करून मस्तपैकी देवाचं स्मरण वगैरे करावे आणि घरी यावे. आणि हा 108 मुगाचा उपाय केल्याने तुमच्या मुलाच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होईल, मुलाचे जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.